निघालो तुम्ही येता का? पण आधी ओमकार बोलतो की पहिला मी जेवण घेतो, मग माझ्या ते ताकद येईल जवाब बोलायची. मित्रांनो, आवडला असेल तर नक्की गाणं कमेंट करा भावांनो आणि कमेंटमध्ये लिहा साईराम.
काय ते 15 रुपये.
तर चहा कितने का?
हा चहा 10 रुपये चहा.
काम नाटकं केली, आता जरा कॉफी पिऊया.
विजू दादाला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.
जय शिवराय मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचा पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याला बुकिंग भेटली रिटर्नची. आपण बरोबर 170 किलोमीटर आपण रिटर्न आलो आहे तामिळनाडूमधनं बँगलोरमध्ये आणि आपल्याला होस्कोटे म्हणजे होस्कोटे साधारण इथनं 15 किलोमीटर आहे. तर होस्कोटेतनं आपल्याला बुकिंग भेटली आहे सुकाई रोड, त्याला नाव आहे रोड. तरी आपण या कंपनीमध्ये आलेले दाखवतो का, हे बघ, या कंपनीमध्ये आलो आहे आणि इथनं बरोबर पवईमध्ये आपल्याला जायचं आणि इथनं बरोबर किलोमीटर दाखवतोय साधारण 1045 किलोमीटर. 2200 किलोमीटरची आपली रनिंग रिटर्नची जर्नी आता होणार आहे. जाताना आपण 1162 केलेली आणि आता बरोबर 1045. तर मित्रांनो, छान जर्नी होणार आहे. सुद्धा आपला लोड झालेला आहे, कारण तुम्हाला दाखवू शकलो नाही. इथे कंपनीमध्ये बघा, ही आहे कंपनी, या कंपनी इथे या साईडला आपली गाडी लोड झाली आणि ते अलाउड नव्हता मोबाईल वगैरे, तर त्याच्यामुळे मी काय कॅमेरा वगैरे काय काढला नाही. त्यांना परवानगी विचारली तर ते बोलले नाही, इधर कोई ऐसा कुछ नाही होता. तर म्हणलं ठीक आहे. तर मित्रांनो, आपल्याला ही रिटर्नची बुकिंग लागलेली आहे. आपण आता आज प्रवास चालू करतोय. चला मग ह्यासुद्धा व्हिडिओला आपण सुरुवात करूया. व्हिडिओ ही सुद्धा तुम्हाला इन्फॉर्मेशन होणार आहे, कारण किती टोल वगैरे लागेल, डिझेल वगैरे किती लागेल, हे सगळं तुम्हाला समजणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओसुद्धा ही शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला पहिला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला सुरुवात करूया आपल्या ब्लॉगला. चला मंडळींनो, हे बघा आपण या कंपनीत बाहेर पडतोय आणि हा जो मटेरियल आहे तो बाहेरच्या देशातनं इथे आलाय आणि त्याला मागवला गेलाय डायरेक्टली आपल्या पवईमध्ये. <laughs> क्या बात नाही भाई, म्हणजे बाहेरच्या देशातनं इथे आला, इथे ट्रान्सपोर्टमध्ये टाकला, त्यानंतर मग मुंबईत आला. पण बरं झालं की आपल्याला तरी बुकिंग भेटली, बरोबर ना. तर चला आपला प्रवास चालू झाला आहे. बघा हा गेट पण आपण बाहेर पडतोय आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सोबत प्रवास करणार आहे तो म्हणजे आपला फॅमिली मेंबर ओमकार, कोल्हापूरचा आहे. तो सुद्धा मुंबईमध्ये येतोय. त्याची गाडी भरली आहे कोल्हापूरला, कोल्हापूरची. तर चला आपण त्याला भेटूया. आता तो कुठे भेटेल का माहीत नाही. चला इथे बघा मंदिर. आता बरं आपण आता हायवेला बाहेर पडतोय बघा.
एक नंबर ना, भारी मंदिर आहे यार. अशा साऊथमध्ये ना लय म्हणजे लय भारी मंदिर आहे. आणि तो समोर बघा आपल्याला आता हायवे दिसतोय आणि हा जो हायवे तो डायरेक्टली सिटीमधनं घेऊन जाणार नाही, निलमंगल्यामधनं हा डायरेक्टली दाबसपेठला बाहेर पडेल. म्हणजे आपण बाहेर नाही चाललोय डायरेक्टली. बरोबर 91 किलोमीटर आहे दाबसपेठ. मित्रांनो हे बघा आपण आता बरोबर हायवेला लागलोय आणि तो बघा तो जो रोड चाललाय तो डायरेक्टली कोलूरला जाईल आणि हा रोड डायरेक्ट जाईल दाबसपेठला. भावांनो मोठा एक्सप्रेस हायवे बांधलेला आहे. आता काय माहित नाही टोलवर किती लागतील, पण पहिल्यांदा मी प्रवास करतो ह्या मेन हायवेवर ना. हा कुठून कुठे जाईल काय याचा अंदाज नाही. पण इथे खाली हा जो ह्याच्या पाठीमागे जो रस्ता गेला तो डायरेक्ट जात होता चेन्नईमध्ये, तर तिथून सुद्धा शॉर्टकट असेल, पण आपल्याला काय माहीत नाही, आपण कधी गेलो नाही तर आपण इन्फॉर्मेशन कधी तुम्हाला देणार नाही, कारण तुम्ही सुद्धा या रोडला कधी आलात तर त्याचा पण काम होऊ शकतो. तर चला हा बघा हा फायनली आपला हायवे लागलेला आहे. बघूया किती आता मला वाटतं टोल तर जाईल जास्त, असा अंदाज आहे. चला हे बघा इथे पुढे लिहिलेलं आहे कॅम्पागोडा एअरपोर्ट 35, बदलापुरा 38, हैदराबाद 550 आणि पुणे 870. वाव क्या बात है, चलो फिर निकलेंगे. मित्रांनो हे बघा आपला सबस्क्रायबर भेटलेला आहे, तुम्हाला दाखवतो त्याची गाडी आली. हे बघा ही बघा त्याची गाडी. भावानो त्याला विचारूया आपण कुठे चाललाय म्हणून, त्याला कुठची बुकिंग भेटली का माहित नाही. तर भावांनो ओंकार बघा आपला सबस्क्रायबर कशी गाडी पळवतोय, कारण त्याला लागली आहे भूक लागली भरपूर आणि मला सुद्धा ते वाजले बघा किती, बरोबर 3ला फक्त 10 मिनिटं बाकी आहे. आणि मी तर सकाळपासून नाश्ता नव्हता केला. आम्ही बरोबर 7 वाजता निघालो मी ट्रान्सपोर्टमधनं आणि पोचलो बरोबर 8 वाजता लोकेशनला, म्हणजे कंपनीमध्ये. त्याच्यानंतर फक्त मी चहा वगैरे पण काहीच नाही पिलो आहे, पण आता डायरेक्टली जेवायचं आहे म्हणून चला डायरेक्टली पहिला मेन हायवेला बाहेर पडूया, नॅशनल हायवे 4 नंबरला. आता पुढे आपल्याला लागेल दाबसपेठ. चला तर मित्रांनो येऊ बघा इलो दाबसपेठ. इथून लेफ्ट घेऊया, सॉरी राईट घेऊया आणि जाऊया पहिला 4 नंबर हायवेने. म्हणजे हा 4 नंबर हायवे लागला, लक्षात ठेवा. हा राईटला जाईल तो डायरेक्टली मुंबईमध्ये, हा लेफ्टला चेन्नई, बँगलोर, कोइंबतूर, कन्याकुमारी आणि मदुराई या ठिकाणी. तर त्या ठिकाणी आपल्याला अजून काय बुकिंग भेटलेली नाही मदुराईचे वगैरे, कधीच नाही गेलोय. कन्याकुमारीसुद्धा कधीच नाही गेलोय. तुमच्या आशीर्वादाने बुकिंग लागली पाहिजे, जेणेकरून मी तुम्हाला तिथले जे निसर्ग आहे तिथली जी सगळी माहिती तुम्हाला मी तिकडे देऊ शकेल, बरोबर ना? काय म्हणता राव, काही लोक प्लेननी फिरतात, कन्याकुमारीला वगैरे. पण आपण भावांनो गाडीने फिरतो, तुम्हाला माहिती आहे ना. काय माझा आमचे कधी दिवस आहेत प्लेनने फिरायचे. <laughs> चला आता मस्त की जरा जेवायला बसूया, कारण हायवेला तर लागलोय ना. चला मंडळींनो, हे बघा या ठिकाणी आपण गाडी लावली आहे पार्किंगला आणि हा नॅशनल हायवे 4 नंबर हा जाईल डायरेक्टली बँगलोर चेन्नई आणि हा जाईल आपल्या मायभूमीत म्हणजे मुंबई महाराष्ट्रामध्ये. तर मित्रांनो हे बघा या ठिकाणी आपण मस्त की जरा जेवायला थांबलो आहे, कारण वाजलेत बघा किती, 4 वाजलेत म्हणजे कंटिन्यू. नंतर परत आम्ही तिथनं प्रवास करत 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 हॉटेल बघत होतो, पण हॉटेल काय कुठे भेटला नाही. तर आता इथे फायनली भेटलेलं आहे. ते ऑर्डर दिले बरोबर, पनीरची ऑर्डर दिली आहे, एक डाल आणि दोन दोन रोट्या म्हणजे बघ. तर मित्रांनो हे बघा आपलं जेवण आलेलं आहे, एक डाल मागवलेली आहे, दुसरी म्हणजे आपली पनीर आणि ही डाळ.
हो, सोलकढी ताक दही
तर बघूया कसा टेस्ट करून. मग आधी तुम्हाला ओमकारची ओळखसुद्धा करायची आहे, पण आधी ओमकार बोलतो की पहिला मी जेवण घेतो, मग माझ्या ताकद येईल जेव्हा बोलायची. तर पहिला काजू मसाला घेऊया. छान आहे, जेवण बघून असं वाटतं की जेवण चांगलं असेल.
एक नंबर.
लय भारी जेवण आहे आणि टेस्टीसुद्धा आहे. आणि काजू एवढं टाकलेत ना की असं वाटतं आपण कोकणातच आलो आहे. तर मित्रांनो फायनली बघा आपलं जेवण वगैरे सगळं झालेलं आहे मस्त की. आणि वातावरण म्हटलं बघायला गेलं ना, हे बघा भावना एक नंबर वातावरण होतं. असं वाटतं आपण कोकणामध्ये आहे आणि मस्त हे बघा नारळाची झाडं वगैरे आणि त्या ठिकाणी मस्त बसून वगैरे मस्त आहे की जेवतोय. पण जेवणाची टेस्ट होती ती स्पेशली फक्त कर्नाटकची होती, कोकणातली नव्हती. सांगण्याचा म्हटलं गेला की चांगला कोकणातलं म्हटलं जेवणाचं म्हटलं की तुम्हाला माहितीच आहे, चवीला एक नंबर आणि मस्त की झणझणीत असतं. तर इथे पण जेवलो पोटभर म्हणून लय म्हणजे लय मजा आली. आता आपण भेटूया आपल्या सबस्क्रायबर भावाला. मगाशी तुम्हाला दाखवलं नाही आणि मगाशी आपण जेवत होतो त्यातच मला बोला विचारत होता आता माझी ओळख करून देऊ नकोस, पण मी जेवल्यानंतर मी बोलणार, कारण माझा पोटात जेव्हा जाईल तेव्हा मी बोलणार. आता आपण भेटू आपण डायरेक्टली ओमकारला. भावा ओमकार कसा आहेस?
जय शिवराय.
जय शिवराय. कसाच बाकी मजेत ना एकदम?
एकदम मस्त दादा, एकदम मस्त. तुम्ही कसं?
एकदम बरोबर. आता कुठे झालास तू?
आता मी कोल्हापूरला,
अच्छा, तू कोल्हापूरला झालास. अच्छा, म्हणजे बँगलोरमधनं गाडी भरलीस.
बँगलोरमधून.
अच्छा अच्छा. आणि आपल्या चॅनलला कधीपासून सबस्क्राईब करतो तू?
एक वर्ष झाले तुमचे, एक वर्ष पूर्ण.
कंप्लीट 1 वर्ष झालं आहे. आणि ही गाडी तू आता नवीन घेतलीस कधी?
येस, नवीन गाडी आहे. आता 3.5 महिने झाले गाडी.
3.5 महिने आले. आता 3.5 महिन्यात एक्सपिरियन्स वगैरे तुझा कसा काय?
एक्सपिरियन्स एक नंबर आहे.
छान आहे ना?
विजय दादामुळे एक एक्सपिरियन्स एक नंबर आहे.
हां
गाडी चालवायची तर 60च्या स्पीडनं, त्याच्यावरती नाही.
हां, <laughs> खरी गोष्ट, खरी गोष्ट.
एकदम मस्त व्हिडिओ एक नंबर.
आणि आपले व्हिडिओ कसे असतात?
पहिला व्हिडिओ बघितल्याशिवाय जेवण जाणार नाही.
भारी असतात ना? <laughs> नक्की नक्की
आपल्या माणसाचे व्हिडिओ सबस्क्राईब करायचे.
नक्की नक्की, 100%. आणि बाकी आपले जे नवीन नवीन सबस्क्रायबर आहेत त्यांच्याकडे काय बोलशील?
एकच म्हणायचं आहे की आपले विजू दादाला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.
नक्की नक्की नक्की, thank you so much. हे बघा असेच तुम्ही सुद्धा भेटत राहा. पण आम्ही आता एकाच लाईनीला होतो. मी सुद्धा 170 किलोमीटर MT आलो ट्रान्सपोर्टला, कोली ट्रान्सपोर्टला. त्यानंतर मला आम्हा दोघांना बुकिंग भेटली, ट्रान्सपोर्ट करणार भेटली नाही, आम्हा दोघांना बाहेर नाही भेटली. ह्याला भेटला आहे कोल्हापूरचा माल आणि मला भेटला आहे डायरेक्टली पवईचा माल. तर त्याच्यामुळे प्रवास आमच्या दोघांबरोबर एकत्र होणार कोल्हापूरपर्यंत. कोल्हापूरला हा त्याचं घर आहे तिकडे, तिथे राहणार आहे. तर चला मग आपण निघूया डायरेक्टली आता या प्रवासाला, कारण जेवलं तर भरपूर आहे. झोप आली
नाही, आता 150 किलोमीटर रनिंग कंटिन्यू.
<laughs> मगाशी जेवायच्या अगोदर बोलत होता की जेवूया थोडासा, आपण 100 किलोमीटरवरती जाऊन झोपूया. नक्की ना?
नक्की.
तर चला मग आपला प्रवास चालू करूया. आता वाजलेत बरोबर साधारण 4:30 व्हायला आलेत. अर्ध्या तासात जेवून पटकन निघालोय. चला चला भावानो, जेवून निघालो मस्तपैकी, पोटभर जेवलो आणि आता प्रवासाला सुरुवात केलेली आहे परत एकदा 4:30 वाजता. हे बघा आपण आता पोहोचलो बरोबर या सेराच्या टोलला. हा टोल आहे बरोबर 105 रुपये. तर मित्रांनो हे बघा, तुम्हाला आता हा टोलचा टोल तुम्हाला वाचून दाखवतो. चला जरा बघूया. हे बघा इथनं हा युटर्न घ्यायचा आहे, ब्रिजच्या इथनं जा. हे बघा सर्व्हिस रोडला गाडी टाकायची आहे. सर्व्हिस रोडला गाडी टाकली, 100 मीटरवरनं आपला राईट टर्न मारायचा आहे. इथे आलो, हे बघा राईट साईडला तो हा छोटासा घर बघा, घर आहे काय मंदिर, मंदिर आहे, मंदिर सॉरी. हे बघा मंदिराच्या इथनं हा राईट टर्न मारायचा आहे. तर मित्रांनो बघा बाहेर कुठे आलो. हा बघा दिसतो तुम्हाला समोर टोल, हा समोर टोल आहे. आणि बरं आपण टोलच्या हे बघा बाजूने आलो बघा, इकडे या रस्त्याने आलो बघा. काय म्हणता हो? एक नंबर जुगाड ना. कसा वाटला, कसा वाटला, कसा वाटला? <laughs> 105 रुपये आपले वाजले, 105. चला 105 रुपये वाजले. अजून पुढचे 3 टोल वाजवायचे. चला जाय पुढे आता, जरा पुढे जाऊन जसं चहा वगैरे मारूया. चला भावानो पहिला डिझेल टाकून घेऊया. हे बघा आपली लाईट लागते ऑलरेडी, कारण आपण भरलेला बरोबर जिथे आपण लोड करायला गेलो तिथे आपले 2 पॉईंट लागलेले. चला मित्रांनो इथे प्राईस बघा किती आहे, 90 रुपये. आणि कर्नाटकची जी राजधानी आहे बँगलोर, तिथे आहे बरोबर 89. चला आपण इथे डिझेल फुल करूया. आता साधारण 34 लिटर गेलेलं आहे. चला आता वाजलेत बरोबर 6 वाजलेत. लेट नको करूया जास्त करून, पण आपण पुढे जावं चहा वगैरे पिऊया. हे बघा आपला, हे बघा हे <laughs> सील लावला आहे, हे बघा गव्हर्नमेंट सील आहे. गव्हर्नमेंट म्हणजे कंपनीचं सील आहे, तरीसुद्धा ओपन झाला आहे. <laughs> डिझेल टाकून घेऊया.
मी निघालो तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया, तुम्ही येता का? धाडलं बोलवणं जणू साईन येऊन पालखी घेऊन केली त्याने आज्ञा मला. मी निघालो तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया, तुम्ही येता का? बोलो साईनाथ महाराज की जय. वाटला मित्रांनो गाणं 2025 मधला माझा फेवरेट गाणं आहे तो. आणि मी सदा स्वामी भक्त आणि साई भक्त आहे. तर मित्रांनो आवडला असेल तर नक्की गाणं कमेंट करा भावांनो, आणि कमेंटमध्ये लिहा साईराम. चला आपण सुद्धा आता संध्याकाळ झालेली आहे, साधारण 5:45 झाले आहेत. हे बघा सूर्यसुद्धा मावळत चाललेला आहे आणि आपण सुद्धा प्रवास करत चाललोय मुंबईमध्ये. तर चला पुढे जाऊन मस्त की जरा चहा वगैरे मारूया, सणा नाना पेरी पेरी करत जाऊया. चला <laughs> मित्रांनो हे बघा या साईडला गाडी लावलेत. ही आहे ओमकारची आपल्या सबस्क्रायबरची आणि हे आहे माझी. आणि हे बघ इथे आलोय चहा पियाला. हे बघ इथे आलोय चहा पियाला. ओमकार इथे आतमध्ये बसलाय. कितना रुपये चहा?
15 रुपयाचा.
15 रुपये चहा. चाय कॉफी कॉफी
काफी 15 रुपये.
तो चाय कितने का?
हाँ, चा 10 रुपयाचा.
तो कॉफी बनाओ, मीठा नहीं चाहिए ज़्यादा.
हाँ, बना काफी. हाँ, मीठा नहीं.
ओ तीखा वाला बनाओ, तीखा वाला.
थोड़ा थोड़ा.
हाँ ठीक है ठीक है डालो. <laughs> हे बघा भावांनो, हे बघा या दादाने विचारलेला. Yes yes, thank you so much. Subscribe भी करना, उधर अपना चैनल का नाम है Travel With Vijay. Okay तर चला यांना दिलेली आहे कॉफीची ऑर्डर दिलेली आहे. ॲक्च्युली मला तर चहा लागते, ओंकारला कॉफी लागते, तर मी बोललो एकत्रच आपण कॉफी पिया. बघूया तर कसे करतात, कारण अजून पहिल्यांदा मी तर थांबले. आता बरोबर गुईलालू टोल आहे ना, गुईलालू ना, हां गुईलालू टोल आहे. चहा पिवा, कॉफी वगैरे. नंतर नाही का जरा जरा गाडी जरा आराम भेटेल गाडीला. नो तुम्ही मला बनवताना चिकन वगैरे बघितलं आहेत, पण तुम्हाला दाखवतो कॉफी कशी बनवतात. हा हे आपका नाम क्या?
हाँ,
आपका नाम?
भाग्यम्मा.
भाग्यम्मा, ओके. हे बघा या काकींनी इथे गॅस पेटवला आहे. क्या क्या डालेंगे आप? कॉफ़ी?
काफी.
कौन सा कॉफ़ी दिखाओ.
काफी.
अच्छा अच्छा, ओके ओके ओके. अच्छा कॉफ़ी है ना ये?
हाँ.
ठीक है ठीक है, चलो. भाई ओमकार भाऊ इथे बसलेत. हे सब चाचा है. बस बढ़िया, ठीक है ना? ना चला भावानो, जाम नाटकं केली, आता जरा कॉफ़ी पिया. <laughs> ये चाचा मेरे को हाथ में अदरक दिया था डालने के लिए. कॉफ़ी में अदरक नहीं डालते चाचा, ठीक है, खाली कॉफ़ी शक्कर. हाँ ये पक्का छोड़ी ना भाई वो. अच्छा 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 अच्छा, okay. Photo photo photo. <laughs> इथे बस्ती चालली आहे तो म्हणजे खूप आणि बरा वाटला दोघांना. आप हस्बैंड वाइफ ना? अच्छा अच्छा अच्छा, पक्का जोड़ी कंफर्म. आप ये ना दादा, वो आपको दिखाएंगे वीडियो, ठीक है? Thank you. देखता हूँ कैसा हुआ है करके.
और राजूला 10 रुपये किलो.
हाँ हाँ, शक्कर नहीं है, शक्कर तो बहुत ही कम है, बहुत कम है.
ಹಾ. ನೀನ್ ತೋಡ ತೋಡ ಅಂತಲ್ಲ.
शक्कर नहीं है, शुगर फ्री है इसको.
ಹಾ, ನೀ ಹೇಳ್ತು
ओमकार बोलतो शुगर फ्री है हम लोग. <laughs> चला कॉफी पिया पटकन आणि निघायची घेऊया डायरेक्टली, कल्टी मारूया. चला मित्रांनो, हे बघा स्वामींची बत्ती सुद्धा केली. आता निघायची तयारी. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. चला आता जस्ट गाणं बोललो आपण, साईंना आठवण केली आणि तुम्हाला दाखवतो साई बाबा. हे बघा प्रत्यक्ष त्यांनी आपलं दर्शन दिले बघा, हे बघा दिसले, म्हणून बोललो लिहा कमेंट साईराम म्हणून. चला भावानो, टोल आला, टोल देऊया. मित्रांनो आपण टोल वगैरे जस्ट आता क्रॉस केला आणि मस्त की तिथनं निघालो. कारण मला तर भरपूर जण मेसेज करतायत की दादा तू बुकिंगवर कुठनं घेतोस आणि तुला कशी भेटते बुकिंग. तर मी एकच सांगेल की डायरेक्टली जावा ट्रान्सपोर्टला, तुमच्या एरियात जो लोकेशन आहे त्या लोकेशनला जा, ट्रान्सपोर्टला जावा आणि एखादा असा ट्रान्सपोर्ट पकडा की तो तुम्हाला आतमध्ये ऑफिसमध्ये गेल्यानंतर लगेच ओळखला पाहिजे तेव्हा हा ही आपल्या ट्रान्सपोर्टमध्ये गाडी चालते. तर माझासुद्धा असंच आहे, कारण मी कुठल्या स्पेशली मी कुठल्या ट्रान्सपोर्टला जात नाही, कारण माझे जे कॉन्टॅक्ट आहेत ते आता खूप जास्त झालेले आहेत. तर त्याच्यामुळे मला हप्त्यात ना दोनदा तीनदा तरी मला बुकिंग येतेच येते. तर त्याच्यामुळे मी कुठल्याही ट्रान्सपोर्टला जात नाही आणि मला कुठला ट्रान्सपोर्ट साधा ओळखतसुद्धा नाही. आहेत क्वचित वसईमधले आहेत किंवा आपल्या वाशीमध्ये सुद्धा आहेत, ते लोक मला जास्त करून ओळखतात थोडेसे, त्यांच्याकडे मला थोडीफार बुकिंग येते बाहेरची लांबची. आणि तुम्ही जर विचार करत असाल तर तुम्ही डायरेक्टली ट्रान्सपोर्टला जावा आणि गाडी लोड करा आणि चांगला रेट घेऊन या मार्गाला या कुठल्याही साऊथला. चला आपण जरा आता जाऊया. आता पुढे आपल्याला लागेल साधारण उभी लागेल. चला, कारण दिवसभर कंटिन्यू गाडी चालवतोय, अजूनसुद्धा थकलो नाही. माझ्या चेहऱ्यावरती तुम्हाला दिसत असेल की एनर्जी पण आहे माझ्या चेहऱ्यावरती, म्हणून आपला जो प्रवास आहे तो कंटिन्यू चालू ठेवला आहे. जेव्हा झोप येईल तेव्हा मग 100% आराम करेल आणि तुम्हाला बाय बाय बोलेल. <laughs> चला जाऊया हळूहळू पुढे. तर भावांनो आपल्याला फाईन पडली आहे 5:30ची गोष्ट ही. संध्याकाळी जेव्हा आपण होतो बरोबर सिराला आणि आपल्याला जी आपण 1 नंबरनी चालतो मेन एक्सप्रेस हायवेला, त्याची आपल्याला 500 रुपये फाईन पडला आहे. आता मी जस्ट मेसेज आला, तर मेसेज चेक करत होतो, कारण एका पार्टीने आपल्याला लोकेशन आणि नंबर टाकला आहे, तर त्याच्यामुळे चेक करत होतो. बघतो तर मी कर्नाटक असा स्टेटचा हे होता आणि 500 रुपये फाईन होता. तर मी चेक केला तर 5:30चा टायमिंग होता आणि त्या टायमाला आपण सिरा लावतो. विचार करा, मग तुम्ही एक्सप्रेस हायवेला जर ह्या 4 नंबर जात असाल तर 1 नंबर लेनलाच गाडी चालवू नका. 2 आणि 3 आपल्यासाठी स्पेशली ठेवलेली आहे. तर विनंती आहे, कारण माझ्यासारखा फाईन तुम्हाला सुद्धा पडेल. तर मित्रांनो, आपण आता हाय बरोबर हुबळी धारवाडच्या रोडला आहे. आणि मित्रांनो, ही आहे गाडी कराडची आणि या गाडीवरती बघा पाठी काय लिहिलं तुम्हाला दाखवतो मी, मला वाचून फक्त कमेंट करत करा. हे बघा, मला नक्की समजलं असेल काय लिहिलं आहे ते. स्टॉप करा व्हिडिओ, पॉज करा आणि मला कमेंट करा की काय लिहिलं ते नक्की सांगा. 1 नंबर लिहिलेला जे लिहिलं आहे ते. भावांनो, कंटिन्यू सकाळपासून आपण बरोबर 7:30 वाजता गाडी काढलेली बरोबर बँगलोरमधनं कंटिन्यू आपण गाडी चालवतोय. विचार करा की आपण कमीत कमी 14 तास ते 15 तास आपण कंटिन्यू गाडी चालवतोय, 14 तास ते 15 तास. तर भावानो, आता आपण बरोबर धारवाडच्या भरपूर पुढे आहे, म्हणजे साधारण आपण बेळगावला पोचायला झालो आहे. वाजले बघा किती, बघा 1 वाजून 10 मिनिटं आले आणि झोपसुद्धा तर भरपूर आली आहे. तर पहिला जो धाबा भेटेल धाब्यावर जाऊन थांबूया, कारण कमीत कमी 15 तासाच्या वरती आपल्याला प्रवास कंटिन्यू चालू आहे. तर भावना बघा, हा मुल्ला धाबा आहे आणि या साईडला गाड्या दोन पार्किंग आहेत, एकदम चिटकून लावले गाडी. तर मित्रांनो, ही बघा माझी अशी पोझिशन आहे झोपायची, कारण भरपूर झोप येते. तर पाठीमागे आवरत नव्हती झोप, पण एवढं नको, जरा आपल्या इकडं एकदम सेफ जागेवरती गेलेलं बरं असते, त्याच्यामुळे इथे मुल्ला धाब्यावरती आलो मी. तर हा व्हिडिओ आपण इथे थांबवतो आहे. चला बाय, गुड नाईट. भरपूर म्हणजे भरपूर झोप येते.